पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 42/25 हा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. फेब्रुवारी महिन्यामध्ये हा गुन्हा दाखल होता. फिर्यादी नामे सौ सुनीता तुकाराम ढगे यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्या घरातलं एकूण 12 12.5 तोळे सोनं हे चोरीस गेलेलं आहे. त्या त्या अनुषंगाने तपास करत असताना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, PSI, police उपनिरीक्षक फुंदे आणि त्यांच्या DB टीमने पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस नाईक, पोलीस अंमलदार दीपक शिंदे, पोलीस अंमलदार जाधव, पोलीस अंमलदार सागर कोळी, पोलीस अंमलदार सौरभ माळी आणि प्रमोद कासुदे यांच्या पथकाने अतिशय कौशल्याने यातील 4 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. या आरोपींची नावं सिद्धेश अशोक आडबाई, राहणार सोनेगाव, तालुका पोलीस स्टेशन सायखेडा, तालुका निफाड. त्याच्यासोबत आहेत किरण बाळासाहेब मुरादे, वय वर्ष 33, राहणार सोनेगाव सायखेडा, सोनगाव सायखेडा. तुषार अशोक गरुड, वय 21 वर्ष, राहणार सायखेडा. तसंच आदित्य अरुण गावले, वय 24 वर्ष, राहणार सायखेडा अशी आरोपींची नावं आहेत. या चारही आरोपींना अत्यंत कौशल्यपूर्ण पद्धतीने त्यांच्यावर ट्रॅप लावून त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांच्याकडून त्यांनी ह्या घरफोडी केल्याचं यांनी कबूल केलं आणि त्यांच्याकडून एकूण 9 तोळे सोनं हस्तगत करण्यात आलेलं आहे.